झेंडा लावल्याने लोणार तालुक्यातील शारा गावात पुन्हा जातीय तणाव. गावामध्ये प्रचंड पोलिसांचा फौजफाटा दाखल. वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा शारा गावात दाखल. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार रात्री कुणीतरी शारा गावातील धार्मिक स्थळाजवळ झेंडा आणून लावल्याने आज 18 एप्रिलला पुन्हा गावात तणाव निर्माण झाला आहे. 2 दिवसापूर्वी लोणार तालुक्यातील शारा गावामध्ये जातीय तणाव निर्माण झाला होता. भीम जयंतीनिमित्त लावण्यात आलेले झेंडे काढून फेकल्याचा आरोप करीत एका गटाने तब्बल 3 ते 4 तास रास्ता रोको केला होता. अखेर पोलिसांनी या प्रकरणी शारा ग्रामपंचायतचे सरपंच, सचिवासह 7 ते 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्यावर वातावरण निवळले होते. मात्र आज 18 एप्रिलला पुन्हा गावामध्ये तणाव निर्माण झाला आहे. रात्री कुणीतरी गावातील धार्मिक स्थळाजवळ झेंडा आणून लावल्याने तणाव निर्माण झाला. याशिवाय काही जणांनी जातीय तेढ निर्माण होईल असे स्टेटस ठेवल्याचे एका समुदायाचे म्हणणे आहे. सध्या गावात प्रचंड मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला असून उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार, शिवसेना जिल्हा प्रमुख बळीराम मापारी शारा गावात पोहोचले असून गावकऱ्यांशी चर्चा सुरू आहे. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
10 लोक त्यांच्या समाजाचे बोलवा, आमच्या इकडचे 10 लोक बोलवा, एक शांतता कमिटी पाटील साहेब तुम्ही घ्या आणि त्याच्यातून जर मार्ग निघत असेल तर आम्ही त्याच्यातून तुम्हाला सगळी गोष्टीचं सहकार्य करायला तयार आहे. परंतु ज्या अपप्रवृत्ती आता येतात, हे कधी ना कधी भविष्यामध्ये याची पुनरावृत्ती होईल, तेव्हा या जागच्या जागी ठेचल्या पाहिजेत अशी या मताचा मी. तेव्हा आपण सगळ्यांनी तरुण मंडळीला विनंती आहे की कोणी चुकीचं वागलं म्हणून आपण चुकीचं वागू नये, कोणी चुकीचं वागलं म्हणून आपण चुकीचं वागू नये. आपल्याला गाव चालवावं लागते, आपल्याला या ठिकाणी सगळं सांभाळावं लागते. त्याच्यामुळं आपण इतकं ॲग्रेसिव्ह होऊ नका. तरुण मंडळी आहे, वातावरणही चांगलं ठेवा, कारण आपल्याला एकाच गावात राहायचं, संबंध एकमेकाचे काही तुटणार नाहीत. परंतु झालेली घटना अतिशय निषेधार्ह आहे, निंदनीय आहे. त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे की एका छोट्याशा गोष्टीसाठी तुम्ही जर पूर्ण गावाला वेठीस धरत असाल आणि त्याला जातीय रंग जर देत असाल तर हे अतिशय चुकीचे आहे. कारण करणारा एक असतो पण भरणारी 100 लोक असतात. तर आमचे आता या ठिकाणी आपले DYSP साहेब आहेत.
त्याच्यामध्ये हे जे दारूची दुकानं आहेत, ते दारू पिऊन लोक काही धिंगाणे करतात. हे पहिलं.